न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात येऊन shrirampur येथील लोयोला सदन चर्च येथे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर प्रकाश भालेराव यांना ख्रिस्ती धर्मगुरू पदाची गुरुदीक्षा घेऊन पंचवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेच्या वतीने आणि ऑल पास्टर्स फेलोशिपच्या वतीने ट्रॉफी, शॉल आणि पुस्तके देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी धर्मगुरू प्रकाश भालेराव यांनी आपले मनोगत व्यक्त करताना देवाचे आभार मानत काम करत असताना सर्व भाविकांची माझ्या पाठीशी असलेली ताकद तसेच आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि प्रार्थना असल्यामुळे मला देवाची आणि समाजाची सेवा करण्यासाठी पाठबळ मिळते, त्यामुळे मी देवाचे कार्य करत आहे असे यावेळी बोलताना सांगितले.
तसं मला खूप प्रेम मिळालेलं आहे आणि त्यांचे आशीर्वाद मिळालेले आहेत. आता असं म्हटलं असे भरपूर आशीर्वाद मिळालेले आहेत. त्यामुळे बऱ्याच अडीअडचणींना म्हणा, संकटांना म्हणा, सामोरं जाण्याचं बळ मिळालं आणि देवाचा गौरव करण्याची माझ्यासारख्या पामराला खूप चांगली संधी परमेश्वराने दिलेली आहे. पंचवीस वर्ष म्हणजे खूप मोठा काळ आहे. त्याच्या अगोदर दहा दहा वर्ष प्रशिक्षणाचे आहे. तर साधारण एकूण पस्तीस वर्ष या सेवा कार्यामध्ये आहे. एकोणीसशे सत्याऐंशीला मी घर सोडलं, दोन हजारला दीक्षा झाली आणि अजूनही देवाचे काम करण्याची खूप हौस आहे. करत राहणार, जो जोपर्यंत तुमचा आशीर्वाद आहे, देवाचा आशीर्वाद आहे, करत राहील. आणि जे काही मी शिकलो ते फक्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असतो. मग ते बायबल असो किंवा बायबलचं ज्ञान विशेषतः लोकांना मिळावं म्हणून मी खूप प्रयत्न करत असतो. आता सध्या सुद्धा राष्ट्र सह्याद्रीमध्ये उपवास काळामध्ये मालिका चालू आहे आणि या अगोदर मी संत पौलावरती पत्र लिहिलेले आहे. हे सत्कार मला नको आहेत ॲक्च्युली, कारण आमचं एक म्हणजे सत्कार करायचं नाही म्हणून परमेश्वराला म्हटलं परवानगी द्या, आणखी एक पुस्तक या निमित्ताने लिहितो. तर असा एक मानस आहे. परत एकदा एखादं संत पौलाच्या पत्रावरती किंवा इतर नवीन काळातील पुस्तकावरती आणखी एक पुस्तक लिहून लोकांपर्यंत प्रभू शब्द पोहोचवण्याचं कार्य करण्याचा मानस आहे. दीपकने हे सर्व घडवून आणलं, त्यावर दीपकचे आभार मानतो. आणि तुम्ही सर्वजण इथे आलात त्याबद्दल तुमचे देखील आभार मानतो. आणि
याप्रसंगी सौ मंगला दुशिंग यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती संपूर्ण जगात साजरी होत असताना आपण धर्मगुरूंना सन्मानित करत आहोत. याच महामानवाने देशासाठी राज्यघटना लिहिली, महिलांसाठी आणि त्यांच्या हक्कासाठी कायदे लिहिले, त्यामुळे महिलाही शिक्षणात मागे नाहीत. याप्रमाणे फादर भालेराव यांनी देखील विविध धार्मिक लेखन करून देवाची सेवा केली, त्याचबरोबर समाजकार्य देखील केले असे यावेळी सांगितले. लेविन भोसले सरांनी फादर भालेराव यांचा थोडक्यात परिचय करून दिला. निरोप्याच्या मासिकाचे संपादक म्हणून पत्रकारिता शिक्षण घेतले. तसेच बायबल शिबिर, धार्मिक आणि सामाजिक कार्य यामध्ये त्यांचे खूप मोठे योगदान आहे असे यावेळी लेविन भोसले सर यांनी सांगितले. याप्रसंगी उपस्थितामध्ये parish council Kamalakar Pandit, all pastor फेलोशिपचे अध्यक्ष pastor Rajesh Kardak, pastor Vijay Khajekar, pastor Subhash Kharat, pastor Satish Allat, pastor Pravin Gaikwad, pastor Annasaheb Amolik, pastor Solse, pastor Ashok Tribhuvan, pastor Sunil Barse, pastor Rajesh Shinde, pastor Vishal Shelar, pastor Chetan Satdive आदी पास्टर्स, Maharahashtra अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषदेचे जिल्हाध्यक्ष दीपक कदम, विश्वस्त अजित कुमार सुडगे सर, प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेब तोरणे, मंगल गायकवाड, शोभा त्रिभुवन, लता बनसोडे, हेमा थोरात, पुष्पा खंडागळे, प्रतिभा पंडित, लुसिया तपासे, सिस्टर नलिनी अल्लाट, अनिता बारसे, मंगल सगळगिळे, तसंच उत्सव समितीतील राजू साळवे, जेम्स पंडित, बबलू लोंढे, संदीप साळवे, राजेंद्र केदारी, प्रमोद शिंदे, ललित गायकवाड, दिलीप सगळगिळे, योसेफ खंडागळे, आदेश दुशिंग, रणजित लोखंडे, अविनाश बनसोडे, प्रशांत राजेश शिंदे, प्रकाश निकाळे, संजय दुशिंग, शरदराव पंडित, रवींद्र अंकुश, अजित बारसे आदींसह असंख्य भाविक उपस्थित होते. या प्रसंगी सूत्रसंचालन रवींद्र लोंढे यांनी केले, तर आभार अजित कुमार सुडगे यांनी मानले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.